नमस्कार मित्रांनो, पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध जायकवाडी प्रकल्प, जायकवाडी धरण या ठिकाणी सध्या आपण उपस्थित आहोत. आणि मागील एक पंधरा दिवसापासून सातत्याने आपण या चॅनलवरती या जायकवाडी धरणाचे अपडेट देत गेलो की धरणामध्ये किती पाणी आलं, किती हे आहे आणि कधी सोडणार. आणि तो हा कालचा दिवस एकतीस जुलै रोजी या ठिकाणी या जायकवाडी प्रकल्पामधून महाराष्ट्र राज्याचे कॅब जलसंपदा विभागाचे का कॅबिनेट मंत्री राधा वि राधाकृष्ण विखे साहेब यांच्या शुभ हस्ते व स्थानिक आमदार पैठणचे विलासबापू भुमरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या प्रकल्पामधून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या धरणाचे जे सत्तावीस दरवाजे आहे, या सत्तावीस दरवाजापैकी अठरा दरवाजे हे एक फुटाने उंच करून या जायकवाडी प्रकल्पातून काल हा विसर्ग करण्यात आलेला आहे. आणखी यामध्ये सांगायचं ठरलं तर या धरणाच्या इतिहासामधली ही पहिलीच घटना आहे की या धरणातून जुलै महिन्यामध्येच पाणी सोडण्याची वेळ ही निसर्गाने प्रशासनावर आणलेली आहे. आणि खूप सुंदर असे हा दृश्य आहे. हा सर्व पाणी आता या गोदावरी पात्रातून या ठिकाणावरून साधारण आठशे ते नऊशे किलोमीटर पश्चिमच्या पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन हे त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा, खूप सुंदर असं पाणी, खूप मोठं पाणी या ठिकाणी आज या जायकवाडी धरणातून सोडण्यात आलेलं आहे. आज म्हणजे काल एकतीस जुलै, आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपण समोर बघता आहात. खूप सुंदर असं दृश्य या ठिकाणी आहे. हे ज्या धरणाचे एकोणतीस दरवाजे आहे, सत्तावीस द्वारे सॉरी सत्तावीस दरवाजे आहे, त्यापैकी अठरा दरवाजे अर्धा फूट उंच करून त्यामधून हा पाण्याचा विसर्ग केला जात आहे. साधारणपणे दहा हजार क्युसेसच्या आसपास हे पाणी हे खाली सोडले जात आहे. आणि या धरणाची आजची पाणी साठवण क्षमता जी आहे ती शहाण्णव टक्के एवढी झालेली आहे. आणि धरणामध्ये साधारण वीस हजार क्युबिक क्युमेक क्युमेक क्युसेसच्या ऐवजी त्याला क्युमेक म्हणतात, जे आवक होत असते त्याला क्युमेक असं संबोधलं जातं. आणि वीस हजार क्युमेक आवक ह्या धरणामध्ये सध्याला येत आहे. आणि ही लाईव्ह अपडेट आपल्याला पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वजण बघता आहात. सुंदर हे मनमोहक दृश्य आहे. आपलं आपल्याला ही विनंती आहे की आपण या धरणाचा या विसर्ग जो असतो, एक धबधबा जो निर्माण होतो तो बघण्यासाठी निश्चित या ठिकाणी भेट द्यावी. सुंदर असं दृश्य हे हे दृश्य बघण्याचा योग फार थोडा येत असतो, कारण की या प्रकल्पाची पाणी साठवण क्षमता ही भरपूर असल्यामुळे हा हा प्रकल्प शक्यतो जास्त वेळेस इतिहासामध्ये जास्त वेळेस भरलेला नाही. तो फक्त दहा ते बारा वेळेसच या ठिकाणी हा भरलेला आहे. आणि हा योग आपल्या डोळ्यात टिपून घेण्यासाठी आपण या ठिकाणी निश्चित भेट द्यावी. ही सर्व माहिती आपल्याला पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देण्यात येत आहे. ह्या चॅनलवरची माहिती जर आपल्याला योग्य वाटत असेल व आपल्याला पुढील अपडेट या ठिकाणी आपल्याला प्राप्त करून घ्यायचे असतील तर या पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन बटन दाबावं, जेणेकरून पुढील व्हिडिओ प्रसारित करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळतं. आणि बघा, निसर्ग आहे, निसर्गाच्या मनात आलं तर कुठलीही गोष्ट ही असाध्य ते साध्य होतं. आणि कधी नव्हे तो जुलैमध्ये भरणारा प्रकल्प हा आज निसर्गाने याच्यावर मात करून आज आपल्याला या एक ऑगस्टला आपण बघता आहात की हा विसर्ग या ठिकाणी पाण्याचा चालू आहे. बघा लाईव्ह अपडेट. आपल्याला विनंती की आपण या प्रकल्पाला भेट द्यावी. धन्यवाद.